सन दोन हजार तेवीस हे वर्ष सहकारी संस्थांच्या निवडणुकीचं वर्ष ठरलं. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना, भोगावती, बिद्री आणि आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका मावळत्या वर्षात पार पडल्या. चारही साखर कारखान्यांच्या निवडणुका अत्यंत लक्षवेधी ठरल्या. राजाराम, बिद्री आणि भोगावतीच्या निवडणुकीत सभासदांनी विरोधी आघाडीला नाकारत सत्ताधाऱ्यांवर विश्वास दाखवला, तर आजरा कारखान्याच्या निवडणुकीत ऐनवेळी उतरलेल्या राष्ट्रवादीच्या पॅनलनं विजय खेचून आणला. याशिवाय इतर सहकारी बँका, पतसंस्था, विकास सोसायटी, दूध संस्था यांच्या निवडणुकाही लक्षवेधी ठरल्या. काही संस्थात सत्ता परिवर्तन झालं तर बहुतांश सहकारी संस्थांवर वर्चस्व राखण्यात सत्ताधाऱ्यांना यश आलं. एकूणच सहकारी संस्थांच्या निवडणुकांमुळे ग्रामीण भाग अक्षरशः ढवळून निघाला.
corona काळात लांबणीवर पडलेल्या सहकारी संस्थांच्या निवडणुका सन दोन हजार तेवीसमध्ये पार पडल्या. जिल्ह्यातील चार सहकारी साखर कारखाने, सहकारी बँका, पतसंस्था, विकास सेवा सोसायटी, औद्योगिक संस्था, तालुका संघ, पणन प्रक्रिया संस्था, कृषी संस्था अशा विविध सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया सरत्या वर्षानं अनुभवली. महालक्ष्मी बँक आणि पंचगंगा सहकारी बँकेची निवडणूक बिनविरोध झाली. या दोन्ही बँकांतील सत्ताधारी नेतृत्वानं सर्वसमावेश भूमिका घेत जुन्या नव्यांचा मेळ घातला. त्यामुळे या दोन्ही बँकांच्या निवडणुकीच्या खर्चाची बचत झाली. मात्र वर्षाच्या अखेरीस यशवंत सहकारी बँकेची निवडणूक चांगलीच गाजली. ईर्ष्या, चुरस आणि मतदार फोडाफोडीचं राजकारण घडलं. अनेक वर्षाची एकनाथ पाटील यांची सत्ता उलथवून लावण्यात विरोधी पॅनलला यश आलं आणि यशवंत सहकारी बँकेत सत्ता परिवर्तन झालं. तर छत्रपती राजाराम, बिद्री, भोगावती आणि आजरा सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुका प्रचंड गाजल्या. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं सभासदांचा हक्क कायम ठेवत विरोधी सतेज पाटील गटाला चांगलीच चपराक दिली. सत्ताधारी आणि विरोधी गटानं ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. माजी आमदार महादेवराव mahadik, खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik आणि स्वरूप mahadik यांनी अगदी तळागाळापर्यंत प्रचार यंत्रणा राबवली. त्यामुळे छत्रपती राजाराम कारखान्याच्या निवडणुकीत सत्ताधारी mahadik गटाचा एकतर्फी दणदणीत विजय झाला. मावळत्या वर्षात भोगावती साखर कारखान्याची निवडणूकही चांगलीच गाजली. पण भाजप प्रणित आघाडीला भोगावतीच्या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. आमदार पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी पॅनलला सभासदांनी पुन्हा एकदा संधी दिली. सभासदांनी सत्ताधारी आघाडीच्या बाजूनं कौल दिला असला तरी कारखान्याच्या उपाध्यक्षांचा पराभव मात्र टाळता आला नाही.
बिद्री साखर कारखान्याची निवडणूक सुद्धा चांगलीच गाजली. आमदार प्रकाश आबिटकर, समरजित सिंह घाटगे, ए वाय पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलनं आरोप प्रत्यारोपांची राळ उडवून दिली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील आणि माजी आमदार के पी पाटील या मेहुण्या पाहुण्यातील वाद या निवडणुकीत उफाळून आला. ए वाय पाटील यांच्या पाठबळामुळे विरोधी आघाडी बळकट झाल्याची चर्चा होती, पण के पी पाटील यांनी विविध गटांना सामावून घेत मजबूत बोट बांधली. गेली पाच वर्ष उसाला दिलेला उच्चांकी दर, तोडणी वाहतूकदार आणि कामगारांची वेळेत भागवलेली देणी या के पी पाटलांच्या जमेच्या बाजू ठरल्या. सत्ताधारी गटानं ए वाय पाटील यांना चार जागा देण्याची तयारी दाखवली होती, पण ए वाय पाटील यांनी ही ऑफर धुडकावली आणि विरोधी गटात गेले. पण सभासदांनी ए वाय पाटील यांचाही पराभव केला. आजरा साखर कारखान्याची निवडणूकही चुरशीनं झाली. राष्ट्रवादी काँग्रेसनं अगदी ऐनवेळी निवडणुकीत पॅनल उतरवलं. आमदार विनय कोरे आणि सतेज पाटील यांचा आजरा कारखान्याशी काय संबंध असा जाहीर प्रश्न मंत्री मुश्रीफ यांनी विचारला. ऐनवेळी पॅनल उतरवूनही मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीनं आजरा कारखान्याची सत्ता मिळवली. याशिवाय मावळत्या वर्षात विविध सहकारी पतसंस्था, विकास सोसायटी, औद्योगिक संस्था, कृषी पणन प्रक्रिया संस्था, तालुका सहकारी संघ आणि दूध संस्था यांच्याही निवडणुका झाल्या. या निवडणुकीच्या निमित्तानं ग्रामीण भागातील राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघालं. सध्या शेतकरी सहकारी संघाची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरणं आणि छाननीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. एकीकडे शेतकरी संघाची निवडणूक बिनविरोध करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्याला कितपत यश येईल याबाबत शंकाच आहे. एकूणच सरत्या वर्षात सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा धूमधडाका पाहायला मिळाला.